नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया हॉटेलच्या चवीचा काजू मसाला. पहा, इथे छान असा मलाईदार आपला काजू मसाला तयार आहे आणि जशी हॉटेलमध्ये त्याची मसाला बनवला जातो अगदी त्याच प्रकारचा तसाच आपण घरच्या घरी हा मसाला तयार करणार आहोत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला, त्याचबरोबर 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला, 1 चमचा जिरं, 1 चमचा धणे घेतले आपण आणि काही खडे मसाले घेऊया. खडे मसाल्यामध्ये 8 ते 10, 7 ते 8 आपण मिरीदाणे घेतले, एक दालचिनीचा तुकडा, 2 हिरवे वेलदोडे, 1 चक्रीफूल आणि आपण 2 ते 3 लवंग घेतलेले आहेत. 4 ते 5 आपण काजू घेऊया इथे. त्याचबरोबर एक मसाला बुडेल एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आणि हा मसाला आपल्याला गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटांसाठी हा मसाला आपण शिजवून घेऊया. पाहू शकत असाल तुम्ही, हा मसाला मी तेलामध्ये अजिबातसुद्धा न भाजता पाण्यामध्ये शिजवून घेते आणि अशा प्रकारे हा मसाला शिजवून जेव्हा तुम्ही तुपावरती, तेलावरती किंवा बटरवरती परतता, अप्रतिम चवीची ही भाजी होते. 2 चमचे तुपावरती आपण इथं काजू पाकळी किंवा काजूचा तुकडा घेतलेला आहे आणि तो परतून घेऊया. छान असे खमंग हे काजू आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुपावरती काजू भाजा तुम्ही, छान चवीचे हे जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो किंवा काजू मसाला भाजी बनवतो त्याच्यामध्ये फार छान चवीचे हे काजू लागतात. हे पहा, बटर घ्या किंवा तूप घ्या, त्याच्यावरती तुम्ही हे छान असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि काढून घेऊया. कच्चे काजू कधीही तुम्ही काजू मसाल्याला वापरू नका. अगदी असे तुपावरती परतून जेव्हा काजू मसाल्याला तुम्ही काजू वापरता तेव्हा त्या भाजीची चव खूप छान लागते. आता हे काजू काढून घेऊया आणि त्याच्यासाठी आपल्याला एक मसाला करून घ्यायचा आहे. तो मसाला आपला गॅसवर शिजतोय तोपर्यंत इथं आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर छान अशी मिक्सरला आपण पेस्ट करून घेतली. टोमॅटो कोथिंबीरीची पेस्ट ह्याच्यामध्ये 2 जर हिरव्या मिरच्या तुम्ही घेतल्यात तर छान चवीची ही भाजी होते आणि त्याचबरोबर भाजी ही दाटसर घट्टसर होते. आता हा मसाला आपला छान शिजलेला आहे, हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पहा तुम्ही, पाणी निथळायचं आणि असा मसाला काढून घ्यायचा आणि आपल्याला त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे जे पाणी मसाल्याचं आहे हे आपण असं साईडला ठेवून देऊया, पुढं आपल्याला ग्रेव्हीसाठी याचा उपयोग होणार आहे. तर आता हा जो मसाला आपण केलेला आहे हा मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. आता इथं शिजवून का घेतला असेल मी मसाला, तुमच्या लक्षात आला असेल. हा पहा, जेव्हा आपण हा मसाला शिजवून घेतो तेव्हा अगदी हॉटेलमध्ये जसं आपली काजूची भाजी आपण खातो आणि त्याच्यामध्ये जसा मसाला एकदम सॉफ्ट सिल्की असतो त्याप्रमाणे हा मसाला तयार होतो.
आता याच्या जे आपण काजू भाजून घेतले त्याच तुपावरती थोडंसं आणखी तेल घालूया आणि हा जो टोमॅटोची पेस्ट आहे ती आपल्याला परतून घ्यायची. त्याआधी 1 चमचा लाल मिरची पावडर घ्यायची, तिखट मिरची पावडर आणि कलरची मिरची पावडर अशी मी इथं ही मिरची पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये टोमॅटोची पेस्ट आपण घेतली. टोमॅटो कोथिंबीरीची जी पेस्ट केली ती छान अशी खमंग आपल्याला परतून घ्यायची आहे. टोमॅटोचा कच्चापणा जाईपर्यंत ही पेस्ट आपण परतून घेऊया. त्याच्यामध्ये छोटा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग घेऊया आणि छान असं हे पूर्ण सगळा मसाला परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे शिजवलेलं मसाल्याचं जे वाटण आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. या मसाल्याने तेल सोडलं की आपण शिजवलेलं वाटण घेऊया. त्याचबरोबर आपल्याला इथं 2 चमचे किचन किंग मसाला घ्यायचा आहे. चहाचा पोहे खायचा जो चमचा असतो आपला, त्या चमच्याच्या साह्याने इथं 2 चमचे आपल्याला किचन किंग मसाला घ्यायचा आहे. 3 व्यक्तींसाठी इथं ही भाजी मी बनवत आहे, पहा तुम्ही. आता या मसाल्याने तेल सोडलं, याच्यामध्ये हा जो शिजवलेला मसाल्याची पेस्ट आहे ती घेऊया आणि छान हे सगळे मसाले एकसारखे आपल्याला करून घ्यायचे आणि याच्यावरती आपल्याला आता ही काजू मसाल्याची भाजी बनवायची आहे. तुमच्या लक्षात येत असेल मसाला बघून, जेव्हा आपण अशा प्रकारे हॉटेलमध्ये भाजी खातो, ही भाजी जेव्हा आपण हॉटेलमध्ये खातो तर तिचा मसाला आणि या मसाल्यामध्ये थोडासुद्धा फरक नाही आहे. सेम टू सेम अगदी त्या मसाल्यासारखाच हाही मसाला आपला होतो आणि घरच्या घरी आपण ही भाजी बनवून खाऊ शकतो. पहा इथे इतकी सॉफ्ट सिल्की हा मसाला झालेला आहे आणि तेवढाच चवदारही झालेला आहे. आता इथे आपण जे पाणी काढून घेतलं होतं, मसाला शिजवला आणि त्याचं जे पाणी काढून घेतलं होतं ते पाणी घ्यायचं आहे. आणि पहा आता या पाण्यावरती आपल्याला हा काजू मसाल्याची भाजी करायची आहे. त्याचबरोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं मी आणि ते पाणी थोडं तुम्हाला गरजेनुसार किती भाजी घट्ट हवी किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही इथं पाण्याचा वापर करू शकता. 3 व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे मी, जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही अशी इथं ही मी भाजी बनवलेली आहे. म्हणजे आपण हॉटेलमध्ये जशी खातो जास्ती पातळ जास्ती घट्ट नाही अशी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ही भाजी तुम्ही बनवा. आता या मसाल्याला उकळी आली की थोडंसं आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ असं मिक्स करून घेतलं की त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे दुधावरची मलाई घ्यायची आहे. पहा इथं दुधावरची साय मी छान फेटून घेतली. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम असेल तर तुम्ही ते वापरू शकता. 2 चमचे दुधावरच्या साईने काय होतं, ह्या मसाल्याला छान अशी चमक येते आणि त्याचबरोबर चवदारही हा मसाला छान असा खूप चवदार होतो. तर हे पहा इथं आता हे सगळं मिक्स करून घेऊया आपण आणि उकळी काढून घेऊ आणि याच्यामध्ये जे भाजलेले आपले काजू आहेत तुपावरती भाजलेले ते घेऊया.
अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. आता दिवाळीचा सण चालू आहे आणि भाऊबीजेनिमित्त तुम्ही या भाजीचा स्वाद घेऊ शकता. तर हे पहा, इथं छान असं हे मिक्स करून घेऊया आपण. जे तळलेले काजू आहेत ते काजू मिक्स करून घेऊया. इथं मी तुपावरती ही भाजी केलेली आहे, पण तुम्ही बटरवरती ही भाजी करू शकता. छान चवीची भाजी होते ही. यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घ्यायची आहे. भाजीला उकळी आली की आपल्याला कसुरी मेथी घ्यायची आणि पुन्हा एकदा भाजी 2 ते 3 मिनटासाठी हा उकळून द्यायचा आहे. पहा तुम्ही छान अशी उकळी काढा 1, 2, 3 मिनटासाठी. मसाले छान असे मुरू द्या आणि पूर्ण मसाल्याचा स्वाद आपल्या काजूमध्ये, ह्या जे भाजलेले काजू आहेत त्याच्यामध्ये उतरू द्या. आणि अशा प्रकारे छान चवदार, टेस्टी, मलाईदार अशी आपली काजूची भाजी तयार आहे. तर या येणाऱ्या भाऊबीजेला मला वाटतं या भाजीचा स्वाद तुम्ही करून पाहावा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि पहा इथे अगदी हॉटेलच्या चवीची आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता सर्व करूया. तुम्ही पाहू शकत असाल, जेव्हा भाजी मी सर्व करते त्यावेळेस छान अशी तिची मिडियम कन्सिस्टन्सी आलेली आहे आणि छान रसरशीत मलाईदार आपली भाजी तयार झालेली आहे. अगदी चपाती भाजी नान, सॉरी चपाती भाकरी नान पराठा याच्याबरोबर ह्या भाजीचा स्वाद घ्यायचा. थोडीशी मलाई घ्यायची वरती आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.